पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांच्या नावासाठी त्यांच्या समर्थकांकडून जोरदार आग्रह धरला गेल्याचं दिसून आलं. तर महाविकास मनसे आघाडी व विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून प्रणिता भालके या उमेदवारीच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आल्या आहेत. विठ्ठल परिवारातील दोन गट नगरपालिका निवडणुकीसाठी एकत्र येणार हे जवळपास निश्चित झालं असून स्वतः भगीरथ भालके यांनीही तसे संकेत दिले आहेत. तर आमदार अभिजित पाटील समर्थकांच्या काल झालेल्या बैठकीत बोलताना आमदार अभिजित पाटील यांनीही तीर्थक्षेत्र पंढरपूरच्या विकासासाठी आपण योग्य भूमिका घेणं महत्त्वाचं आहे, त्यामुळेच नगरपालिका निवडणुकीसाठी एकत्र येण्याबाबत समर्थकांचे पाठबळ मिळाले आहे. तर याच बैठकीत बोलताना नगराध्यक्ष पदासाठी भालके, साधना भोसले आणि नेहतराव या उमेदवारांची प्रमुख इच्छुक म्हणून नावे असल्याचं सांगितलं होतं. दोन हजार सोळामध्ये पार पडलेल्या पंढरपूर नगरपालिका संतोष नेहतराव यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून निवडणूक लढवली होती. मात्र बहुरंगी लढतीत केवळ तीन हजार मतांनी त्यांचा पराभव झाला होता. आता या निवडणुकीत संतोष नेहतराव हे पत्नी दीपाली नेहतराव यांच्यासाठी आग्रही आहेत. नेहतराव कुटुंब हे कट्टर मोहिते पाटील समर्थक म्हणून अनेक देशकी ओळखले जात आहेत आणि यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी त्यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू केल्याची चर्चा होत आहे. तर मोहिते पाटील हेही दीपाली नेहतराव यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असल्याची चर्चा आहे. अशावेळी काल भगीरथ भालके आणि डॉक्टर प्रणिता भालके यांनी अकलूज येथे जाऊन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख हेही उपस्थित होते. महाविकास आघाडीकडून पंढरपूर नगरपालिकेच्या उमेदवारीसाठी आता मोहिते पाटील पक्षाच्या वरिष्ठांकडे कोणाच्या नावाला पसंती कळवतात याची उत्सुकता राजकीय वर्तुळात निर्माण झालेली चर्चा होत आहे.